20 ऑक्टोबर 2025 वार सोमवार रोजी आहे नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी दिवाळीच्या आदल्या दिवशी साजरी केली जाते. नरक चतुर्दशीला छोटी दिवाळी असंही म्हटलं जातं. नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान करण्याला विशेष महत्त्व असतं. दिवाळी हा सण वाईटावरती चांगल्याचा प्रकाश आणि अंधारावरती उजेडाचा प्रकाश म्हणून साजरा केला जातो. नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या दिवसाला नरक चतुर्दशी असं म्हटलं जातं. नरक चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन साजरी केलं जातं. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी मातेचं स्वागत केलं जातं. पण लक्ष्मी मातेचं आपल्या घरामध्ये स्वागत करण्याआधी आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता, रोगराई दूर करावी लागते. नरक चतुर्दशी हा दिवस आपण साजरी केल्यामुळे आपल्या घरातील रोगराई असेल, काही संकट असतील ते दूर होतात, मनोकामना पूर्ण होत असतात. त्याचप्रमाणे आपल्या घरातील कर्ज, अडचणी सर्व काही नकारात्मक शक्ती दूर होत असते. नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांबरोबर यमदेवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. नरक चतुर्दशी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे या दिवशी काही उपायही केले जातात. नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी तुम्हाला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे तुमचे जे काही शत्रू आहेत ते घरी येऊन तुमची माफी मागतील. कुटुंबावरती कधीही वाईट संकट येणार नाही. तुमच्या कुटुंबातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि कुटुंबातील संकट दूर होऊन मनोकामना पूर्ण होतील. मग हा दिवा कुठे लावावा, कसा लावावा आणि हा दिवा लावण्याचं सर्व महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. हा दिवा तुम्हाला पहाटे 4:30 पासून सकाळी 9:30च्या आधी हा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. तर हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे ती दूर निघून जाते, घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. आपल्या घरातील दरिद्रता असेल, अलक्ष्मी असेल, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये असणारी गरिबी असेल, शत्रुत्व असेल, या सगळ्या गोष्टी, इडापिडा असेल, नकारात्मक गोष्टी असतील, या सर्व निघून जातात आणि सकारात्मकतेचा प्रभाव आपल्या घरावरती पडत असतो. नरक चतुर्दशी हा दिवस अशासाठी आहे की आपल्या घरातील नकारात्मक शक्तींचा नाश करून घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण निर्माण करण्यासाठी या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्या जातात. तुम्ही हा उपाय कुठल्याही कारणासाठी करू शकता. तुमच्या घरामध्ये कर्ज आहे, घरात कुटुंबामध्ये सतत वादविवाद क्लेश होत असतील, घरातील सदस्यांमध्ये प्रेम राहत नसेल, एकोपा राहत नसेल, त्यासाठी तुम्ही करू शकता. तुमचा एखादा व्यवसाय आहे त्यामध्ये तुमची ग्रोथ होत नसेल, नोकरी आहे परमनंट होत नसाल, नोकरी मिळत नसेल, एज्युकेशनमध्ये काही प्रॉब्लेम असेल, कुठल्याही संकटावरती, आजारपण असेल, कुठल्याही संकटावरती तुम्ही ही सेवा मनापासून करू शकता.
सकाळी यासाठी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठा, अभ्यंग स्नान वगैरे करून घ्या. नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान करताना तुम्ही उटणे, सुगंधी तेल याचा वापर करायचा आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 हिरवी विलायची आणि थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि याने स्नान करायचं आहे. जर तुमच्याकडे या दोन्ही गोष्टी नसतील तर तुम्ही कडुलिंबाचा जो पाला असतो तो थोडासा पाण्यामध्ये टाकून याने स्नान करायचं आहे. अशा प्रकारे स्नान केल्याने आपल्यातील असणारी नकारात्मकता दूर होते, आपल्यावरती असणाऱ्या वाईट गोष्टींचा प्रभाव निघून जातो. नरक चतुर्दशीच्या दिवशी स्त्रियांनी केसही धुवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातील देवपूजा, तुळशी मातेची पूजा, सूर्यदेवांना अर्घ्य देणं या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही एक कणकीचा दिवा बनवून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि त्याचा तुम्हाला दिवा बनवून घ्यायचा आहे. चौमुखी दिवा तुम्ही बनवून घ्या. यामध्ये आपल्याला चौमुखी वात लावायची आहे. यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल वापरायचं आहे. शक्यतो तुम्ही मोहरीचं तेल वापरा. जर नसेलच तुमच्याकडे मोहरीचं तेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा आपलं नॉर्मल जे गोडे तेल असतं ते सुद्धा वापरू शकता. हा जो दिवा आहे त्यासाठी तुम्ही एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाका आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही देवघरासमोर बसा आणि हा दिवा प्रज्वलित करा. या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर तुम्ही थोडीशी काळी मोहरी टाका. या दिव्यामध्ये तुम्हाला 4 काळी मिरी सुद्धा घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण ठिकाणी फिरवायचा आहे. घराच्या प्रत्येक कोपऱ्याला हा दिवा तुम्हाला फिरवायचा आहे. त्यानंतर हा दिवा घेऊन आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेर गेल्यानंतर अगदी मधोमध हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा जेव्हा आपण दरवाजामध्ये उंबरठ्यावरती लावतो तेव्हा आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवावा. सेफ्टी डोअर तुम्ही लावू शकता. ही सेवा तुम्ही केल्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये ती नेहमी वास करते. त्याचप्रमाणे तुमच्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश येत असेल, तुम्हाला तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये यश येतं. तुम्ही पैसे कमवताय पण त्याची सेविंग होत नसेल किंवा पैसे तुमच्याकडे येत नसतील तर त्या सर्व गोष्टी यायला मदत होते, पैसे यायला मदत होते. पैसे कर्ज असेल तर ते फिटण्यासाठी मार्ग मिळतात. अखंड लक्ष्मी तुमच्या घरी नांदते. तुम्ही खूप कष्ट करत असाल, तुम्ही खूप प्रयत्न करत असाल पण तुमच्या कष्टाला यश येत नसेल, प्रयत्नांना यश येत नसेल तर नरक चतुर्दशीच्या दिवशी जो व्यक्ती गरजू आहे, खरंच त्याला गरज आहे, अशा व्यक्तीला तुम्ही काळे तीळ आणि गूळ अर्पण अशा व्यक्तीला तुम्ही काळे तीळ आणि गूळ दान करायचं आहे. यामुळे तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात, तुमच्या प्रयत्नांना यश येतं, कष्टाला नशिबाची साथ मिळत असते. आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी हा अतिशय प्रभावी उपाय नक्की करा. या उपायाने आर्थिक स्थिरता होते, धनवृद्धी होते, त्यामुळे हा उपाय नक्की करा, अतिशय प्रभावी उपाय आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी दिवे लावण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे नरक चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्ही दिवे लावा आणि पूर्ण परिसर उजळून निघेल याची काळजी घ्या. झालेली माहिती मी स्वामींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये हॅपी दिवाळी लिहायला विसरू नका. तुम्हा सर्वांना नरक चतुर्दशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Shri Swami Samarth. Bless you all.